नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाकडून आकारी पड जमीन ही त्या जमिनीच्या मूळ मालकाला परत दिली जाणार आहे. पण ही आकारी पड जमीन म्हणजे काय हे बऱ्याच नागरिकांना अथवा शेतकऱ्यांना माहीत नसेल. पूर्वी जमिनीवर कर होता, तो आताही आहे. त्याला सोप्या भाषेत शेतसरा म्हटले तरी चालेल. या जमिनी आकारी पडमध्ये गेल्यानंतर शेतजमिनीवरील कराचा भरणा किंवा महसूल भरला नाही म्हणून काही जमिनी ह्या शासनाकडून जप्त केल्या होत्या. म्हणजे हा कायदा 1966चा असला तरी 1978मध्ये काही जमिनी ह्या केवळ महसूल मिळत नाही अथवा तो शेतकरी कराचा भरणा करत नाही किंवा ती जमीन वहीत करीत नाही म्हणून त्या जमिनी शासनाने जप्त केल्या होत्या. त्या काळात शेतकऱ्याची परिस्थिती म्हणजे पैशाशी संबंध थोडा कमीच असायचा आणि उत्पन्नही निघत नसल्यामुळे कर भरणा करू न शकणाऱ्या शेतकऱ्याच्या जमिनी जप्त करण्यात आल्या होत्या आणि त्याला आकारी पड जमीन असा शेरा सातबारावर लावण्यात आला होता. अशा जमिनीला आकारी पड जमीन म्हणतात. खास करून जमिनीच्या कराचा 12 वर्षात महसूल भरणा न झाल्यास या जमिनी लिलाव करून येणाऱ्या रकमेतून कराची रक्कम वजा करून उर्वरित रक्कम मूळ मालकाला दिली जायची. अशा ह्या जमिनी आता त्यांच्या मूळ मालकाला परत केल्या जाणार आहेत. त्या जमिनीचा म्हणजे आकारीपड जमिनीच्या चालू बाजार भावाप्रमाणे 5% रक्कम भरणा केल्यास ती जमीन हस्तांतरित करता येणार नाही या अटीवर त्या मूळ मालकाला देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे राज्यातील 963 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. आकारीपड जमिनीच्या संदर्भात असलेल्या तरतुदीत सुधारणा करण्याबाबतचे विधेयक विधिमंडळाच्या कनिष्ठ सभागृहात सादर करण्यात आले होते. त्यास मंजुरी देऊन 1966च्या कलम 220मध्ये सुधारणा करून ह्या जमिनी मूळ मालकाला परत करण्याच्या निर्णयाला मंजुरी देण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने कोकण विभाग 31 शेतकरी, पुणे विभाग 597 शेतकरी आणि नाशिक विभागात 465 शेतकरी यांचे एकूण जवळजवळ 5000 एकर जमीन ही मूळ मालकाला परत दिली जाणार आहे. अशा जमिनी थकबाकीची देय रक्कम आणि त्यावरील असणारे व्याज 12 वर्षाच्या आत भरणा केल्यानंतर मूळ मालकाला ती जमीन परत करायची तरतूद आधीच्या कायद्यात नव्हती. ही तरतूद बदलून नवीन तरतूद करून या 5000 एकर जमिनीचा ताबा मूळ मालकांना जी रक्कम भरणा केल्यानंतर दिली जाणार आहे. धन्यवाद.